नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
राज्यस्तरीय निवारा नियंत्रण समितीच्या निर्देशानुसार दहा ऑक्टोबर हा दिवस जागतिक बेघर दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी आजीविका अभियान अंतर्गत कार्यरत आस्था बेघर महिला निवारा केंद्रातर्फे एक ते दहा ऑक्टोबर दरम्यान विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कालावधीत railway station, S T stand, उद्याने, पूल, पारि प्रार्थनास्थळे, इतर सार्वजनिक ठिकाणी बेघर शोध मोहीम राबवण्यात आली. नागरिकांना निवारा केंद्राची माहिती मिळावी यासाठी जागोजागी जाणीव जागृती फलक लावण्यात आले. तसेच आरोग्य शिबिर, स्वच्छता मोहीम, जनजागृती उपक्रम राबवून समाजातील संवेदनशीलता वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या उपक्रमात विविध सामाजिक संस्था, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी, उपायुक्त अश्विनी पाटील, प्रकल्प व्यवस्थापक ज्योती सरवदे, केंद्र संचालिका सुरेखा शेख यांचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले. बेघरांसाठी मात्यापित्याचे कार्य करणारे सुरेखा आणि शाहीन शेख दाम्पत्य बेघरांच्या सेवेसाठी आस्था बेघर महिला निवारा केंद्र मागील पंचवीस वर्षांपासून अविरतपणे चालवत आहेत. या केंद्राच्या माध्यमातून सुरेखा शेख आणि शाहीन शेख हे दाम्पत्य रस्त्यावर राहणाऱ्या आधारहीन आणि विस्थापित नागरिकांसाठी खऱ्या अर्थाने मात्यापित्याप्रमाणे काम करत आहेत. सांगली, मिरज, कुपवाड तसेच आजूबाजूच्या भागात कुठेही एखादा बेघर नागरिक आढळल्यास लोक आस्था केंद्राशी संपर्क साधतात आणि हे दाम्पत्य स्वतः घटनास्थळी जाऊन त्या व्यक्तीला सुरक्षितपणे निवारा केंद्रात आणते. तिथे त्यांना अन्न, वस्त्र, औषध उपचार आणि सन्मानाने राहण्याची सोय दिली जाते. आत्तापर्यंत हजारो बेघरांना त्यांनी हक्काचं घर आणि आधार दिलेला आहे आणि याच केंद्राच्या माध्यमातून अनेक तरुण तरुणी आणि वयोवृद्धांचे विवाह देखील घडवून आणलेले आहेत. समाजातील हे दुर्मिळ उदाहरण म्हणावं लागेल, कारण ज्या लोकांना कुणी नाही त्यांच्यासाठी सुरेखा आणि शाहीन शेख यांनी स्वतःचे आयुष्य अर्पण केले आहे. त्यांचे कार्य एवढे आत्मीयतेने भरलेले आहे की केंद्रातील रहिवासी सुरेखा शेख यांना मम्मी आणि शाहीन शेख यांना पप्पा म्हणून संबोधत असतात. वयोवृद्ध रहिवासी त्यांना मुलाप्रमाणे तर लहान मुले आईवडिलांप्रमाणे प्रेम देतात. समाजासाठी प्रेरणादायी आदर्श. जागतिक बेघर दिनाच्या निमित्ताने आस्था बेघर महिला निवारा केंद्राचे हे कार्य केवळ सामाजिक उपक्रम नसून मानवतेचा खरा उत्सव आहे. बेघरांना सन्मानाने जगण्याचा हक्क मिळवून देणारे सुरेखा आणि शाहीन शेख यांचे योगदान सांगली जिल्ह्यापुरते मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी ठरलेले आहे. महानगरपालिकेच्या प्रशासनाने आणि सामाजिक संस्थांनी अशा कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देत राहणे हेच खऱ्या अर्थाने जागतिक बेघर दिनाचे यश म्हणावे लागेल.
जागतिक बेघर दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी राष्ट्र सेवा दल व अपना एन जी ओ का नाम जो है
Uttara Devi charitable trust.
Uttara Devi charitable trust, यांच्या वतीने आज जागतिक बेघर महिला दिनाच्या निमित्तानं बेघर महिलांना शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत. खरं म्हणजे बेघर नसून आस्था बेघर सन्मानाचं घर असं म्हणलं जातं. त्यांचं हे सन्मानाच्या घरी आज सगळेजण आलेले आहेत. विविध सेवाभावी संस्था, संघटना या ठिकाणी उपस्थित आहेत. तर उत्तरादेवीचे पदाधिकारी शुभेच्छा देतील.
क्या ते?
जागतिक महिला दिन पे उनको शुभेच्छा देनी चाहिए.
अच्छा, सब सबके लिए महिला दिन के लिए शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
आज अ, आपल्या देशात जागतिक महिला दिनानिमित्त मिरज येथे अ, बेघर निवास केंद्रामध्ये शुभेच्छा देण्यासाठी आम्ही राष्ट्र सेवा दलातर्फे व उत्तरादेवी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे उपस्थित राहिलेलो आहे.